नमस्कार, मी हर्षला Maha job Katta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. A U small finance bank यांच्या अंतर्गत वॅकेन्सीज निघालेले आहेत. कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फीज भरायची नाहीये, कोणतीही एक्झाम द्यायची नाहीये, फक्त इंटरव्ह्यू बेसिसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल, कुठल्याही शहरात राहत असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, कोणकोणत्या पोस्ट आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्ह्यू ओपनिंग वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यू ओपनिंग वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सिलेक्ट डिपार्टमेंट. या ठिकाणी तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत या ठिकाणी, sales, operation and service, collection असे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. आपण या ठिकाणी तिन्हीला या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. सिलेक्ट लोकेशन, लोकेशन मध्ये तुम्ही कुठल्या लोकेशन मध्ये राहत आहे ते तुम्हाला लोकेशन या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. लोकेशन करायचं आहे तुम्ही कुठल्या लोकेशनला राहताय. तर या ठिकाणी बघू शकता मुंबई मी टाईप केल्यावर मुंबईमधील तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता तुम्हाला या ठिकाणी ते मेन्शन करायचं आहे. तर या ठिकाणी मी मरोळ सिलेक्ट करते, मुंबई. त्यानंतर तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे का, तर तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स मेन्शन करायचे असेल तर लिहा, नसेल तर फ्रेशर म्हणून या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता. मी असं फिल केल्यानंतर या ठिकाणी कोणकोणते जॉब अपडेट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील बघू शकता तुम्ही. Customer service manager, relationship manager, त्यासोबतच बँक ऑफिस, बिझनेस अकाउंट असे वेगवेगळी पदं या ठिकाणी बघायला मिळतील. तुमच्या लोकेशननुसार तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणखीनही पेजेस आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. लोकेशननुसार तुमच्या तुम्हाला त्या ठिकाणी पोस्ट बघायला मिळणार आहेत. या ठिकाणी वेगवेगळे पदं निघालेली आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्या पदानुसार क्वालिफिकेशन सुद्धा वेगवेगळं या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी. या ठिकाणी क्वालिफिकेशन सुद्धा वेगवेगळं सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण बघणार आहोत बँक ऑफिसर ब्रांच बँकिंग या पदासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. लोकेशन या ठिकाणी दिलेले आहेत. महाराष्ट्रामधील सगळ्याच लोकेशनला या ठिकाणी वॅकन्सी आहेत, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. क्वालिफिकेशन कोणीही अप्लाय करू शकतो. या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आर्ट्समधून, कॉमर्समधून, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. असं काही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं नाही स्पेसिफिक क्रायटेरिया. त्यासोबतच या ठिकाणी ज्या काही पोस्ट आहेत त्या बहुतांश पोस्ट या सेल्स डिपार्टमेंटच्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी फील्ड वर्क असणार आहे, थोडंफार तुम्हाला ऑफिस वर्क सुद्धा असणार आहे, पण बहुतांश वर्क हे तुम्हाला ऑफ फील्ड वर्क असणार आहे, त्यामुळे तुमच्याकडे गाडी असणं गरजेचं असणार आहे, कारण या ठिकाणी फील्ड वर्क असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी गाडीची आवश्यकता लागणार आहे. टू व्हीलर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. बघू शकता, या ठिकाणी सांगितलेलं आहे नाईन्टी पर्सेंट फील्ड वर्क असणार आहे, टेन पर्सेंट ऑफिस वर्क असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्ही या वर्कसाठी जर कम्फर्टेबल असाल तरच या ठिकाणी अप्लाय करा. वेगवेगळे पद आहेत, तुम्ही त्या पदानुसार त्या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. अप्लाय कशा पद्धतीने करायचे? तर अप्लाय फॉर दिस जॉबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डायरेक्टली तुम्ही साइन इन विथ गुगलवरनं सुद्धा करू शकता. साइन विथ लिंक्डइनवरती जर तुमचं अकाउंट असेल तर तिथूनही तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर अप्लाय करण्यासाठी मला पहिल्यांदा या ठिकाणी रिझ्युमे त्यांनी अपलोड करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे, कॉन्टॅक्ट, त्याचबरोबर एज्युकेशन डिटेल्स तुम्हाला मेन्शन करायचे आहेत, पर्सनल आयडेंटिटी, त्याचबरोबर पर्सनल डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहेत आणि या ठिकाणी फॉर्म हा सबमिट करायचा आहे. सबमिट ॲप्लिकेशन या ठिकाणी यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही जर या ठिकाणी या कामासाठी जर कम्फर्टेबल असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा.